मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे या उद्या रक्षाबंधनानिमित्त मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना राखी बांधणार आहेत यावेळी त्या म्हणाल्या की मी न्यायासाठी हाक दिली माझ्या न्यायासाठीच्या लढ्यात मला साथ द्या असं म्हणाले मात्र फक्त मनोज जरांगे पाटील हे माझ्या पाठीमागे उभे राहिले मला भेटायला आले त्यांच्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली आणि आज एस आय मार्फत माझ्या पतीच्या मारेकरांचा शोध सुरू आहे हे सर्व मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे झाले ते मला बहीण मानतात त्यामुळे मी मनोज जरांगे पाटील यांना रक्षाबंधनानिमित्त निमित्त राखी बांधण्यासाठी जाणार आहे असे ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाले आहेत म्हणजे मी दवाखान्यातून जे आव्हान केलं होतं सगळ्यांनाच की माझ्या न्यायाच्या लढ्यात मला साथ पाहिजे पण त्यातून फक्त दादांना माझा आवाज पोहोचला माझ्या न्यायाच्या लढ्यात साथ दिला मला दादा समोर आले आणि नंतर मग दादांना मी आव्हान केलं की दादा मला मुख्यमंत्री साहेब यांची भेट घ्यायची आहे मग दादांनी मला दोन दिवसात टाइम घेऊन दिला मुख्यमंत्री साहेबांचा सा। पुन्हा मग मुख्यमंत्री साहेबांना भेटून टीची स्थापना केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली एसआयटी स्थापन करून आम्हाला जे अधिकारी पाहिजे होते ते अधिकारी आम्हाला भेटले गेले पण ह्याच्यात सगळं जे दादांना आहे कारण दादांनी जे तपास थांबला होता ते तपास चालू केला दादांनी आणि त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आहे आशीर्वादाचा तो हात तसाच आणि दादांनी मला बहीण मानला आहे माझ्यासाठी त्यांनी स्वतःहून त्यांच्या वाढदिवसा दिवशी व्यापक बैठक घेतली वाढदिवस न साजरा करता त्यांनी व्यापक बैठक घेतली माझ्या न्यायाच्या लढ्यासाठी म्हणून मी उद्या त्यांना राखी पौर्णिमेनिमित्त राखी बांधायला जाणार आहे आणि असंच माझा माझ्यासोबत पाठिंबा राहावा जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी दादांना राखी बांधतच राहणार